दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. सध्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईमध्ये सुरू आहे आणि या अधिवेशनादरम्यान विविध प्रश्नांवर चर्चा होत आहेत. यामध्ये माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी दोन महत्त्वाच्या प्रश्नांवर आज लक्ष वेधलं. एक म्हणजे माढा मतदारसंघामध्ये ज्या विहिरी दिल्या जातात शासनाकडून, त्याकरता म्हणून प्रत्येक विहिरीमागं पन्नास हजार रुपयांची मागणी केली जाते आणि बी डी ओंच्या अंडर काही झिरो कर्मचारी कार्यरत आहेत आणि माढा मतदारसंघात जवळपास सातशे विहिरी मंजूर आहेत आणि प्रत्येक विहिरीच्या मागं पाच पन्नास हजार रुपये मागितले जातात. म्हणजे हा भ्रष्टाचार त्यांनी आज विधिमंडळामध्ये मांडला. याचबरोबर त्यांनी पंढरपूरचा एक प्रश्न घेतला. क्रीडांगणाच्या विषयावर जेव्हा चर्चा चालू होती विधिमंडळामध्ये, तेव्हा अभिजित_पाटील यांनी प्रश्न विचारला की पंढरपूरला सुद्धा क्रीडांगणाच्या जागेवर काहींनी प्लॉट पाडून त्याची विक्री केलेली आहे, हे प्रकार थांबवण्याकरता राज्य सरकार काय करणार आहे? त्यामुळं आज पंढरपूर आणि माढ्याच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर अभिजित_पाटील यांनी विधिमंडळात आवाज उठवला. यावर मंत्र्यांनीही उत्तर दिलेलं आहे. पहा.
ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या या निमित्त विहिरी जे चालू आहेत, माझी आपल्या निमित्तानं मंत्री महोदयांना एक विनंती आहे की पंचायत समिती लेवलवरती बीडीओंच्या हाताखाली काही झिरो लोक काम करतायत आणि त्याचा पन्नास हजार रुपये रेट आहे. याच्यात माझ्या मा-, मतदारसंघामध्ये सातशे विहिरी झाल्यात आणि त्याला प्रत्येकी पन्नास हजार रुपये घेतल्याशिवाय ती विहीर मंजूर केली जात नाही, त्याचं बिल काढलं जात नाही. याच्यावर आपण काय कारवाई करणार? दोषी असल्यास त्यांना सस्पेंड करणार का आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणार का?
चौकशी करून कारवाई करता येईल अध्यक्ष महोदय.
माझा ह्या अनु मंत्री महोदयांना माझा ह्याच अनुषंगानं अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की माझ्या मतदारसंघात पण पंढरपूरला असंच क्रीडांगणावरती प्लॉट पाडून विकले तर हे असे महाराष्ट्रात जी सुरू आहे ह्याच्यावरती ठोस काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे.
हे स्कोपच्या बाहेर आहे सगळं.